आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांदा उत्पादकांच्या समस्या सोडविण्यासाठी आम्ही कटिबद्ध, सदाभाऊ खोत यांचे प्रतिपादन. नामपूर. कांदा उत्पादक संकटात सापडला असून त्याला मदत करण्यासाठी सरकारने समिती स्थापन केली असून लवकरच याबाबत तोडगा काढला जाईल, असे प्रतिपादन शेतकरी नेते आमदार सदाभाऊ खोत यांनी मालेगाव तालुक्यातील सातमाने गावातील शेतकरी मेळाव्यात व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सागर जाधव यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे आमदार गोपीचंद पडळकर, रयत क्रांती संघटनेचे प्रदेश अध्यक्ष दीपक पगार, डॉक्टर दिनेश बच्छाव, बंडूकाका बच्छाव, प्रवीण अहिरे, अंबादास अंबासनकर, मयूर नेरकर, रवींद्र पवार, कृष्णा ठाकरे, दादा जाधव, युवराज देवरे, निलेश कचवे, विशाल पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणातून आमदार सदाभाऊ खोत यांनी नमूद केले की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. तो रोज नवनव्या अडचणीला सामोरे जातो. नाशिक जिल्ह्यात कांदा हेच मुख्य पीक आहे. जास्त उत्पादन झाल्यामुळे बाजारभाव कमी झाले आहेत. कांदा उत्पादकांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सर्व प्रयत्न करत आहोत. लवकरच कांदा उत्पादकांना फायद्याची घोषणा केली जाईल, अशी माहिती दिली. कर्जमाफीसाठी सुद्धा सरकार सकारात्मक आहे. गाई पाळणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान दिले पाहिजे, अशी प्रतिक्रिया सदाभाऊ खोत यांनी व्यक्त केली. यावेळी शेतकरी नेते दीपक पगार, डॉक्टर दिनेश बच्छाव, बंडूकाका बच्छाव यांची भाषणे झाली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सातमाने गावातील ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मालेगावसह कसमादे भागातील शेतकरी मोठ्या प्रमाणात हजर होते. सातमाने गावात आजपर्यंत ग्रामपंचायत सोसायटी निवडणूक बिनविरोध होत होती. गावात दारूबंदी आहे, गुटखाबंदी आहे, गावात पानटपरी नाही, शेतीनिष्ठ गाव आहे. या गावात खराब टायरपासून काळे ऑइल तयार करणारी कंपनी आली आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य व शेती व्यवसाय धोक्यात आले आहे. सदर कंपनी ही बंद करण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत व खासदार शोभा बच्छाव यांनी विशेष प्रयत्न केले होते. त्यामुळे आजचा शेतकरी मेळावा घेण्यात आला, अशी माहिती सातमाने येथील नागरिकांनी दिली. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक विनोद पाटील.